Good मॉर्निंग मित्रांनो. भाई, झाली आपली ब्लॉगची सुरुवात भाई. बहुत दिन के बाद चालू किया मैंने. हे बघा, माझा नवीन लुक बघा भाई कसा आहे. जय देवा, थंडी खतरनाक पडली भाई. कसं वाटते भाई? मम्मी, दाढी मिशा कापू की नको राहू देऊ? दाढी मिशा कापू की राहू देऊ? हम्म, ब्रो बोल ना ब्रो. ए माझी मम्मीचा लुक बघा. अरे बापरे मम्मी, तू चमकायली भाई खरंच.
खरंच.
<laughs> नाही, डो- म्हणजे झोप झाली नाही वाटतं माझ्यावाली.
लयच उजेड पडला मला. चढत नाही हा.
अरे भाई, जाऊ दे चल. <laughs> अरे आमचा भाई काल लागला निकाल लागला भाई आपला.
झोप आणते रात्र दिवस.
काल आमची सीट पडली भाई.
पडली तर पडली, आपण उभं राहिलं तरी बस झालं, रडलं तरी बस झालो आपण. संघर्ष तर केला ना शहाण्या.
अरे पण सीट ते खरं वाटतं ना माणसाला. अरे आप
काही नसते होत, हार जीत सगळ्याची असते.
अरे हो रे भाई.
हार जीत सगळ्या कधी असते माणूस का जिंकावच का कधी हार लागते.
अबे तर आपण प्रचार केला ना.
मग पुरुषाने केला तर काय आपल्या हात
अरे सोडा, बघू तर भाई कुठं काय.
नाही ब्रो.
भाई मी बी लई हारलो म्हणा दोन चोवीस पंचवीसमध्ये. <laughs> चोवीस पंचवीसमध्ये भाई माझा बी लई बेकार झाला. मी काय आता बोलू भाई, बस समजून आलं, कारण की डायरेक्टच आज ब्लॉग चालू केला बहुत दिन के बाद भाई. सुबह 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 हाँ पानी निकालता है.
आणि काढ काढ पाणी काढ. नाही, पाणी काढायला दोन कर.
तूने बताया मैं वो क्या है?
नाही नाही नाही.
नहीं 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 नहीं, हे आमचा आयटम केला बा मम्मीने भाई.
तिथे पाणी काढून नको.
हिव हिवाळ्याचा पाणी काढतो मला दाखव पहिले, शिरा दाखव.
नाही नाही दाखवत नाही. गुळाचा शिरा,
नाही ना दिका. अहो, असं वाटीभर तूप घ्यावं लागते भाई.
गुळाचा शिरा.
<laughs> हे दाखव, याच्यात दाखव. ड्रायफ्रुट्स टाकले की नाही?
अरे ते हे कर, पाणी काढून द्या.
ते काढतो मी पहिले, दाखव मला हे.
दाखव. नाही दाखवत ते, भाजी दाखव, भाजी दाखवत भाजी.
दिखा भाई. काजू बदाम टाकले का तू सांग मला. टाकतो म्हणले ना का? हरभऱ्याची भाजी दाखवत नाही.
नाही दिस लागते, दिस लागते, दिस लागते.
ऐसा नाही, मी मी डिश लागल्यावर संडास लागते काय?
हा पाणी काढ.
<laughs> कोण झाली भाई? मम्मीला म्हणते डिस्ट लागते म्हणते. डिस्ट नाही वा, नजर लागते माझ्याचं. नजर आजकाल लई लागायली बाई.
तशी तिकडं.
थांब ना आता, पाणी घेऊ की चम्मच घेऊ, एकच सांग भाई. हे बघा. <laughs> चला जाऊ द्या.
अरे गुळाचा काळाच्या काळा आहे म्हणजे दाखव
आम्हाला मला मंदिरात जायची इच्छा व्हायली आज.
आता सोमवार लई जाऊ
हा चल, पहिले नाश्ता गिश्ता करतो मग जाऊ तर.
अरे जायला रे.
ना जातो ना मग. नाश्ता वगैरे झाला आता. आम्ही मी चाललो होतो महादेवाच्या पाया पडायसाठी बाई. ब मम्मी म्हणते जाय म्हणते, त्यामुळे चाललो पण मी. ए मम्मी, पाणी राहू दे ना, हे घेऊन जातो फक्त, राहू दे चल. मम्मी म्हणते पाणी पण घेऊन जा म्हणते बाई, पाणी घेऊन जा बघूच भाई.
एवढी बॉटल
हे घेतलं नाही एवढं बदललं सामान काय आहे ते. चल तू रांगोळ, ते रांगोळ दिखा ना भाई, रांगोळ. <laughs> चल येऊ का मम्मी मी? जाके आता मग थोडं सामान बी आणतो पुन्हा गावातून मी.
गाडी बाहेर
हा ब्रो, सामान बी आणतो पुन्हा, आहे की नाही? चल येऊ का?
हो का?
नाही आताच नाही, घरी येतो ना पुन्हा
मग आता.
वापस येतो मी पाय पडून. ठीक आहे सांग.
भाई. नगराध्यक्ष बदलला भाई आता. आता आमचे रस्ते बी बदलायला पाहिजे भाई. शाळा भाई आणि वरती मंदिर आहे महादेवाचं भाई. हे खालचं हनुमानाचं आहे भाई आणि वरती मंदिर आहे महादेवाचं. हे बघा आमचं मंदिर भाई, वरचं महादेवाचं भाई. हे आणि आमची शाळा. हो हो भाई, इथे यायचं कारण काय माहीत आहे का भाई? कधी कधी नाही का भाई, काय काय गोष्टी नाही का आपल्याला भेटतेत भाई. काय काय गोष्टी न सांगता भेटतेत हा भाई. काय काय गोष्टी मागून भेटते. काय बोलायला रे भाई, जाऊ दे भाई, पाया पडत तर. खतरनाक झाला भाई इथला परिसर भाई. पहिले काहीच नव्हतं इथं भाई. मंदिरात आलो भाई, खूप भारी वाटायला, मजाक नाही. म्हणजे मला असं वाटलं नव्हतं भाई, काय काय हो ते वाटलं भाई मंदिरात नाही आल्यानंतर. म्हणजे काय चांगलं वाटते. आज मंडे बी आहे भाई, मस्त. आणि सांगत होतो भाई, काय म्हणजे माहीत आहे का नेमकं, म्हणजे कधी कधी नाही का भाई आपल्या गोष्टी नाही का न सांगता भेटते का, आणि कधी कधी नाही का आपल्याला मागावं लागतात गोष्टी. आणि भाई काही कधी कधी हिसकावून पण घ्यायला लागते म्हणा. आणि काहीतरी बोलायचं होतं रे मला असंच वेगळं भाई, सोड जाऊ द्या, तुम्ही समजून घ्या भाई माझ्या भावना. बघू पुढचं पुढे. काही पण म्हणा भाई, मंदिर खूप भारी केलं भाई, खतरनाक केलं मंदिर. म्हणजे अगोदर आमची शाळा होती ना तेव्हा काहीच नव्हतं इथं, फक्त मंदिरच होतं वरती. आता मस्त खतरनाक म्हणजे साईड मस्त एक नंबर भाई. अपेक्षा पण नव्हती गेली भाई. चलो आपण जाएंगे सीधा घर. नाही घरी नाही सांगा भाई, घरी जायचं. हे आमची शाळा भाई. आम्ही इथं डब्बे गिब्बे खायचो पहिले इथं. इथं कुठं पण या झाडाखाली बसून डब्बे गिब्बे खायचो भाई आम्ही. ओ धन्यवाद आजी. आजीबाईंना फुलं दिले बा आपल्याला. जय हनुमान जय हनुमान जय हनुमान ज्ञान सागर जय हनुमान. नशीब लागते भाई. मी प्रसाद नव्हता आणला, बदल तुम्ही दिला प्रसाद बी दिला भाई आजीने. ए, ओ हो आजी.
बाई. मी नाही का आता ते वर माझ्या मम्मीने नाही का मला फुलं, म्हणजे फुल नाही, तीळ दिले ते वाहासाठी बाई. ते मी वरच्या वरती मुलं होती त्यांना पण तुम्ही थोडे थोडे वाहा म्हणलं बाई. आणि खाली आली की त्या आजीने मला फुलं दिली वाहासाठी बाई. <laughs> फुलं पण दिले, पेढा पण दिला बाई. कर्म हेच पोट्टे होते वाटते बाई. अरे भाई, मला आता मी दिलती की नाही तीळवरती दिलती की नाही तीळ वाहासाठी, त्या आजीने नाही का मला दिला का पेढा दिला वाहासाठी इथं. <laughs> कर्म बाई, कर्म आहे की नाही? <laughs> त्यांच्यात पडलो असतो भाई. कम बाई, मस्त खतरनाक खेळायला बाई शाळेतले. भेटू घरी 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 घरी. मम्मा मम्मा मम्मा, आलो मी जाऊन. हा, भांडे घासायले तू? गॅस बंद करू का? मम्मी, तुला गोष्ट सांगू का एक? तुला गोष्ट सांगू का एक? आता मी गेलतो ना तीळ घेऊन, ये ना ब्रो, तो सांगतो ना गोष्ट मग. आता गेलतो ना मी तिकडे मंदिरात नाही, <laughs> सांगायला गोष्ट आहे, गोष्ट सांगायला. चमत्कार झाला, चमत्कार, चमत्कार नाही झाला, कर्म, कर्म म्हणत नाही का आपण? ते काय माहीत आहे का तुम्हाला? तीळ दिलती की नाही वाहासाठी? हां, तर तिथं दोन मुलं आले ते कॉलेजचे, त्या मुलांना का थोडं थोडं तीळ दिले वाहासाठी. मी मी पण वाहिले, त्या दोघांना वाहिले. आणि खाली मंदिर नाही का हनुमानाचं, मग मग खाली आलो मंदिरात हनुमानाच्या मी, तिथे एक आजी होती, त्या आजीने मला फुलं दिले वाहासाठी आणि पेढ्यावर दिला वाहासाठी.
अरे वा, आज आहे मग पिढा आपला.
<laughs> माहीत नाही, पाहूया.
चांगली काहीतरी
मग हो की नाही, कर्म म्हणतात ना, म्हणजे इन्स्टंट कर्म असते का
कर्म चांगलं असेल तर कर्म चांगलं होते माझं, तसं काय नाही. कर्म चांगलं असलं तर चांगलं होतं.
डायलॉग द्यायले मम्मी आजकाल भाई. चला आता मग सामान मिळायचं आहे, बघू तर समोर काय तुम्हाला दाखवतो, नक्की दाखवतो, मी सोबत राहा बघतो भाई. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बघूया पुढे काय होते ते. भाई आमचा आज मूड बदलला भाई. आता मम्मी बना रे मॅगी भाई, तुम दिखा दिखा तर एक मिनिट भाई, कारण की आम्ही जेवण सक म्हणजे ना सकाळीच खाल्ला होता भाई ते शिरा वगैरे, त्यामुळे नाही का भाई जास्त भूक नाही आहे. अरे बापरे, देखो भाई टमाटे कांदे सगळं चिरलं भाई. तेल हेच वापरायचं भाई, उगीच तेल कशाला वेस्ट होऊ द्यायचं. मॅगी बनाएंगे मम्मी, भाजी नाही झाली हरभऱ्याची.
माझी भाजी आवडीची भाजी.
मम्मी संपत आहे की नाही हरभऱ्याची भाजी यार? ते सुरू काय बता कैसी हो गई ब्रो. हम्म सूप सूप भी मस्त. बाप रे भाई, पोटभर झालं जेवण भाई. आता भाई मम्मी आपल्याला लगेच जायचं का दवाखान्यात? बघूच भाई काय दवाखान्यात जायचं, आम्हाला थोडंसं काम बी आहे, म्हणजे मग सांगतो मला उद्या ब्लॉगमध्ये सांग. दाखवू नको म्हणते मम्मी भाई, काहून नाही दाखवायचं? उद्या बघू भाई. आजचा मग हॉटेलला जर गेम मी गेलो तर तुम्हाला दाखवतो तिकडलं भाई, नाही तर मग ब्लॉग संपून टाकतो जाऊ दे. असं काय नाही होतंय आजच्या आजच्या व्हिडिओमध्ये भाई. पण आता समोर आहेच भाई, खूप साऱ्या गोष्टी आहेत समोर, हो बघूया.
Two hours later.
आणि कालचे भाई सहा सहा वाजून गेले भाई.
काही नाही बा, आजच्या ब्लॉगमध्ये काही नाही बा, बस म्हणजे चालू करतो बा आजपासून, बघू तर समोर काय होते ते. बघायच्या खूप साऱ्या गोष्टी आहेत अजून समोर बघायच्या, बघू तर अजून तर खूप मजा येणार आहे बाई. अजून काय सांगायचं नाही बा, बस आता काही मग सांगायचं काहीच नव्हतं, बस चालू करतो आजपासून मी व्यवस्थित पुन्हा परत. कोण नाही काय कोण काय म्हणणार आहे बाई. <laughs> तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया भेटूया उद्याच भेटू, ठीक आहे बाई. जय महाराष्ट्र बाई.